राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करतायत, परंतु संजय राऊतांना इतकंच सांगायचंय की पाटकर फाईल आली तर संजय राऊत तुम्हाला तोंड दाखवायला जागा मिळणार नाही. अलिबागच्या बंगल्यामध्ये केलेले काळे कारनामे पाटकर फाईल मधून समोर येतील. आणि तुम्ही काय सांगतात, काश्मीर फाईल्स, केरळ फाईल्स, या काश्मीर फाईल, केरळ फाईल या देशातल्या अन्यायाच्या कथानक होते आणि तुमची पाटकर फाईल हे महिलेंवर केलेल्या अन्यायाचं कथानक आहे. एफस्टीन फाईल मध्ये भाजपाचा काहीही संबंध नाही, भाजपच्या कुठल्याही नेत्याची त्याच्याशी काही देणं घेणं नाही, हे देखील जनतेला माहित आहे. पण पाटकर फाईल्स आणि संजय राऊत यांचा काय संबंध आहे हे महाराष्ट्रानं ओळखलंय. पाटकर फाईलच्या माध्यमातून तुम्ही कशा पद्धतीने एका माता भगिनीला त्रास दिला, कशा पद्धतीनं एका महिलेचा छळ केला, हे महाराष्ट्राच्या समोर आलेलं आहे. ती पाटकर फाईल आली तर संजय राऊत तुम्हाला तोंड देखील दाखवता येणार नाही. परभणीत निष्ठावंत शिवसैनिकाला महापौर केलं असा दावा जनाब संजय राऊत करतात. अहो संजय राऊत, तुम्हाला एकही मराठी माणूस निष्ठावंत भेटला नाही का? तुमच्या नगरसेवकापैकी एकही मराठी माणूस तुम्हाला आढळला नाही? आणि तुम्ही सातत्यानं आम्हाला मुस्लिमचा विरोध नाहीये, परंतु ज्या पद्धतीनं औरंगजेब फॅन क्लबची प्रवक्तेगिरी करण्याचं काम, औरंगजेबाचा आणि अफजल खानाचा अजेंडा पुढे चालवण्याचं काम उबाठा गटाच्या माध्यमातून केला जातोय, त्याला आमचा विरोध आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं जाणीवपूर्वक औरंगजेबाची पिलावळ वाढवण्याचं काम करतायत त्याला आमचा विरोध आहे. मुस्लिम महापौर करण्याबद्दल आम्हाला आक्षेप नाही, परंतु औरंगजेबाचा आणि अफजल खानांचा अजेंडा पुढे रेटून निवडणुकीमध्ये मराठी मराठी करायचं आणि निवडणूक संपला की परभणी सारख्या शहरामध्ये मुस्लिम महापौर करायचंय. याच परभणीमध्ये बाळासाहेब ठाकरे म्हणायचे, खान निवडा किंवा बाण निवडा. दुर्दैवानं उबाठा गट आणि संजय राऊतांनी बाण बाजूला सोडलाय आणि खान निवडलाय, हे देखील महाराष्ट्र बघतोय. संजय राऊत ट्विट करून.